शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
संगणक वसुलीची तीस लाख सत्तर हजार आठशे पंचवीस रुपये रक्कम दक्षिण सोलापूर तालुक्यातील बेचाळीस सेवानिवृत्त शिक्षकांना परत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बेचाळीस सेवानिवृत्त शिक्षकांनी मुदतीत संगणक प्रशिक्षण पूर्ण केले नाही म्हणून त्यांच्या सेवानिवृत्त उपदानातून वार्षिक वेतनवाढ कपात करण्यात आली होती. त्याविरोधात सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले व पुणे विभागीय अध्यक्ष सिद्धेश्वर दसाडे यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याचा निकाल सेवानिवृत्त शिक्षकांच्या बाजूने लागला. सदरच्या सेवानिवृत्त शिक्षकांना कपात केलेली रक्कम परत मिळावे म्हणून सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी, कार्याध्यक्ष काळाप्पा सुतार, राज्य उपाध्यक्ष रमेश गायकवाड, सरचिटणीस मल्लिकार्जुन बडदाळ, सेवानिवृत्त नेते रामचंद्र बिराजदार आदींनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे सतत पाठपुरावा केले. त्यांनी गट विकास अधिकारी यांना रक्कम परत करण्याचे आदेश दिले होते. दक्षिण सोलापूर तालुक्याचे गट विकास अधिकारी सचिन राऊत तालुक्यातील बेचाळीस सेवानिवृत्त शिक्षक बँक खात्यात तीस लाख सत्तर हजार आठशे पंचवीस रुपये रक्कम जमा केले. सेवानिवृत्त शिक्षकांनी बी डी ओ राऊत, मुख्य लेखापाल सौ अंजू पाटील, सहाय्यक लेखापाल विजय लिंगराज यांचे मनापासून धन्यवाद मानले. यासाठी कुंदा राजगुरू, बसवण्णप्पा जिरगे, शंकर जाधव, शंकर सावंत, दिनकर घोडके आदींनी विशेष प्रयत्न केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.